गोकुल सोबत गोकुल किंजवडे वाड़ी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली दहा वर्ष नादुरुस्त आहे साकव सद्यस्थितीत पूर्णपणे धोकादायक बनलाय ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन या साकवावरून ये जा करावी लागते देवगड तालुक्यातील किंजवडे खालची वाडी ते बाईतवाडी कदमवाडीला जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव जीर्ण झालाय या गावातील शेतकरी पावसाळ्यात शेतातून जाण्यासाठी आणि पलीकडील बाईतवाडी कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी या साकवाचा उपयोग करतात श्रमदानातून ग्रामस्थ पारंपरिक बांबू पोफडीच्या सहाय्यानं तात्पुरती डागडुची करून वर्षानुवर्षे याचा करतात साकवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल व्हावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे सामोरे जाण्याचं एवढं तात्पर्य आहे आम्ही उपयोजन सुद्धा केलं काय एकदम तो जीव मुठीत घेऊन आम्ही दोन्ही वाडीतली माणसं कदमवाडी बाईतवाडी हां एकतर आमचं जीव मुठीत घेऊन आम्ही तो प्रवास करतो एक तर पाणी येतं आहे आता पाऊस पडतो आहे त्याच्यामुळं एवढी हा म्हणजे मु जीव मुठीत घेऊन आम्ही कोणतरी त्या त्या पुलावरून पडणारच नक्की शंभर टक्के सांगण्याची काही गरज नाही कोण शासन कोण कोण म्हणजे लक्षात देत नाही आम आम ना आहे आमचं येणं जाणं म्हणजे काय आमचं दळण म्हणा एक तर आमचं येणं जाणं दुकानं वगैरे आहे जवळ म्हणून आम्ही दोन्ही वाडीतली माणसं येतो आम्ही त्यासाठी इतर काय आमचं म्हणणं नाही आहे शासन कुठेतरी क काहीतरी कुठल्या तरी, तरी, तरी दबावाखाली हे आहे असं आम्हालासुद्धा कळतंय नाही पण असं होऊ नये कारण आम्हाला हे बघा आता हे पिशवी घेऊन आलो दळणासाठी हां आता छत्री ही पिशवी आता विचार करण्यासारखी गोष्ट मी होत आहे म्हणून बघितला कसं कसं धरून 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 आलो जवळ म्हणून आलो मी आता लांब असतं तर कुठे जायचं आम्ही हां एकतर आमची एवढी हालत झाली आहे आम्हाला पान सुपारी मिळते वेळी इतर पान खाणारी माणसं कुठेतरी येतो आम्ही दळण घेऊन घेते आता काय करायचं दोन्ही वाडीतल्या माणसाने किंवा इथली माणसांची शेती आहे तिथे कसं जाणार घेऊन ट्रॅक्टर म्हणा किंवा काय कसं माणसं जातील लेडीज जातील काय कसं जाणार तिथून घेऊन हां ह्या लोकांची या सुरवेवाडी घाडीवाडी यांची शेती स्थिती आहे आमची आहे ते आम्ही मरू दे कसं तरी येऊ आम्ही हां पण ह्या लोकांनी काय करायचं कसं जायचं तिथून त्या पुलावरून आणि शेती करायचं उपवाशी मारण्याची पाळी आहे हां अशी परिस्थिती आहे काय आता करायचं ते हरवं आता काय करायचं आम्ही तरी आम्ही काय येतो जातो आहे जीव मुठीत घेऊन येतो जातो काय करायचं या पुलाची अवस्था अशी झाली आहे खालचा भाग जो आहे तो पूर्ण कजून गेलाय तो आणि पडून गेलाय तो आणि एका बाजूला तो साख वाकून गेलाय म्हणजे काहीच शिल्लक नाही आहे गेल्या वर्षी ग्रामस्थांनी खांबट टाकून कुठेतरी जाण्यासाठी आपलं साधारण हे केलं आता काय बघितलं तर एकदम खचूनच गेलाय तो काय नाही राहिलंच नाही पत्रे सडून गेले आहेत सडून म्हणजे काय म्हणजे शिल्लकच राहिले नाही बघायला गेलं तिथे वस्तू तिथे बघितलात ना तर काय आहे कसं जाते माणसं येत आहेत आणि काय करताय ते काय सांगण्याची गरज नाही सडून गेले आहेत पत्रे खाली बी राहिलं नाही दोन्ही बाजूने काय राहिलं नाही एका बाजूने तर तो गेलायच तो, तो एकदा दोन तीन माणसं एका दणक्यात आली ना तो खालीच जाईल माणसाशी अशी परिस्थिती आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल